नमस्कार मित्रांनो, Sejal Computer Tech या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला जो व्हिडिओ आहे तो PM किसानचे हप्ते बंद झालेल्या शेतकऱ्यांबद्दल आहे. तर मित्रांनो, काही शेतकरी असं आहे की त्यांचे जे PM किसानचे हप्ते येतात ते बंद झालेले आहे. तर मित्रांनो, असं का होतं? कारण काही जे शेतकरी आहे त्यांच्या कुटुंबामध्ये पती आणि पत्नी दोघांच्या नावावर शेतजमीन असते आणि दोघांच्या नावावर शेतजमीन असल्या कारणाने दोघांनी PM किसानसाठी फॉर्म भरलेले आहेत. आता दोघांनी PM किसानचे फॉर्म भरलेले आहे, त्याच्यामुळे पैसे हे पती पत्नी दोघांना येत होते. पण शासनाने असं आता केलं आहे की फक्त एकच व्यक्तीला, एका कुटुंबातील एकाच व्यक्तीला PM किसानचे पैसे भेटतील. यामुळे काही शेतकरी आहेत त्यांचे या कारणामुळे पती आणि पत्नी दोघांचे पैसे जे येतात तो हप्ता बंद केलेला आहे. दुसरं कारण म्हणजे असं आहे की काही शेतकऱ्यांनी KYC केलेली नाही आहे. KYC ही सगळ्यांना कंपल्सरी आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याला ज्यांना PM किसानचे हप्ते येतात त्या सगळ्यांना KYC करावीच लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो, काही शेतकरी असं आहे की ज्यांची फार्मर ID तयार झालेली नाही आहे. आता शेतकरी असल्यामुळे सगळ्यांना फार्मर ID ही काढावीच लागणार आहे. फार्मर ID जर काढली नाही तर तुम्हाला शासनाकडून शेतकऱ्याला जे काही योजना भेटतात त्या योजना भेटणार नाही. म्हणून मी तरी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की ज्यांच्या नावावर शेतजमीन आहे त्या सगळ्या शेतकऱ्यांनी आपली फार्मर ID तयार झालेली आहे किंवा नाही, आपण फार्मर ID काढली आहे किंवा नाही हे सगळ्या शेतकऱ्यांनी कन्फर्म करून घ्यायचं आहे. कारण फार्मर ID शिवाय तुम्हाला PM किसानचे पैसे भेटणार नाही किंवा तुम्ही महाडीबीटीमध्ये फॉर्म भरला तर तिथं पण तुमचा फॉर्म भरला जाणार नाही. म्हणून सगळ्या शेतकऱ्यांनी फार्मर ID काढणे आवश्यक आहे. त्यानंतर काही शेतकऱ्यांनी ज्यांना पैसे भेटत होते पण परत बंद झालेले आहे, त्यांचं काय झालं आहे की त्यांनी फेरफार अपलोड केलेले नाही आहे. ज्यावेळेस सुरुवातीला फॉर्म भरत होते त्यावेळेस फेरफार वगैरे अपलोड केलेले नव्हते, म्हणून आता परत त्या शेतकऱ्यांचे फॉर्म रिटर्न आलेले आहे आणि त्यांना फेरफार, त्याचप्रमाणे कुटुंबातील पती पत्नीचा आधार कार्ड हे अपलोड करायचे, ते अपलोड करून तुम्हाला परत कृषी सहाय्यकांकडे ते फॉर्म जमा करायचे आहे. त्यानंतर काही शेतकरी असं आहे की त्यांना पैसे येतात पण त्यांना पहिले ज्या अकाउंटला पैसे येत होते त्या अकाउंटला पैसे येत नाही आहे, म्हणून त्यांना असं वाटतं की आपले पैसे बंद झालेले आहे, 2000चा हप्ता बंद झालेला आहे. पण काही शेतकऱ्यांचे असं आहे की त्यांच्याकडे दोन अकाउंट असतात. आता दोन अकाउंट असल्यामुळे किंवा काही शेतकऱ्यांचे तीन अकाउंट असतात, तर त्यांचं आधार सीडिंग हे ज्या अकाउंटला झालेलं असेल त्या अकाउंटलाच पैसे तुमचे PM किसानचे येणार आहे. म्हणून जर तुमचे दोन अकाउंट असतील, तीन अकाउंट असतील, तर सगळे अकाउंट तुम्ही चेक करून घ्यायचे की कोणत्या दुसऱ्या अकाउंटला तर पैसे जात नाही ना, किंवा त्यापेक्षा आपला आधार सीडिंग चेक करून घ्या. आधार सेंटरला जा किंवा एखाद्या CSC सेंटरला जा, तिथून तुमचा आधार नेमका कोणत्या अकाउंटला सीडिंग आहे ते तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्या. मित्रांनो, PM किसानचा फॉर्म तुम्ही भरला असेल आणि जर एकही हप्ता आला नसेल तर तुमचा फॉर्म रिजेक्ट तर झालेला नाही ना ते बघण्यासाठी गुगल ओपन करायचं आणि याच्यामध्ये इथं वरती www.pmkisan.gov वरती आलेलंच आहे. याप्रमाणे तुम्ही वरच्या ॲड्रेस बारमध्ये टाईप करायचं आहे आणि एंटर करायचं. एंटर केल्यानंतर मित्रांनो, PM किसानची वेबसाईट ओपन होईल आणि याच्यामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी इथं आपल्याला न्यू रजिस्ट्रेशन, जर समजा तुम्हाला नवीन फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही नवीन फॉर्मसाठी इथून रजिस्ट्रेशन करू शकता. त्यानंतर खाली KYCचं ऑप्शन दिलेलं आहे. या ठिकाणीहून आपण जर तुमची KYC झालेली नसेल तर KYC सुद्धा इथून करू शकता. त्यानंतर खाली आपल्याला अजून भरपूर असे ऑप्शन्स दिलेले आहेत. याच्यामध्ये बघा मित्रांनो, जर समजा तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरलेला असेल पण एकही हप्ता आलेला नसेल तर फॉर्म नेमका रिजेक्ट झाला की अप्रुव्हल झाला ते स्टेटस चेक करायचं असेल तर आपल्याला या ठिकाणी खाली status of self registered farmer CSC farmer, तर याच्यामध्ये जर समजा तुम्ही स्वतः फॉर्म भरला असेल किंवा CSC सेंटरवरून फॉर्म भरला असेल तर त्याचं स्टेटस तुम्हाला इथून चेक करता येईल. तर या ठिकाणाहून तुम्हाला तुमचा याच्यावर जर समजा क्लिक केलं, याच्यावर क्लिक केलं तर या ठिकाणी बघा मित्रांनो, या ठिकाणी आधार नंबर टाकायचा. इथं दिलेला हा कॅप्चर कोड आपल्याला इथं टाईप करायचा आहे. कॅप्चर टाकून इथून सर्च करायचं. सर्च केल्यानंतर तुम्हाला तुमच्या ॲप्लिकेशनची जी डिटेल असेल ते डिटेल याच्यामध्ये बघता येते. त्यानंतर मित्रांनो, परत बॅक आलो मी. इथं खाली पण तुम्हाला KYC साठी ऑप्शन दिलेला आहे, इथून पण तुम्ही KYC करू शकता. इथं पण तुम्हाला न्यू फार्मर रजिस्ट्रेशन आहे. आणि जर समजा तुमचा फॉर्म काही कारणामुळे रिजेक्ट झाला असेल आणि त्याचं तुम्हाला एडिट करायचं असेल तर याच्यामध्ये तुम्हाला इथे चेक करायचं आहे, edit oblique update self registration. इथून तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. किंवा जर समजा तुम्हाला एखादी माहिती काही चुकलेली असेल तर मिसिंग चुकून भरली गेली असेल तर ती माहिती तुम्हाला या ठिकाणी इथून अपडेट मिसिंग इन्फॉर्मेशन इथून तुम्हाला तुमची माहिती दुरुस्त करता येते. आता सध्या बऱ्याच शेतकऱ्यांचा तोच प्रॉब्लेम आहे. बाकीच्यांचे फॉर्म रिटर्न आले आहे, त्यांना फेरफार, त्यानंतर आधार, हे सगळे डॉक्युमेंट अपडेट मिसिंग इन्फॉर्मेशन याच्यामध्ये जाऊन इथून तुम्हाला ते अपलोड करायचे आहेत. तर मित्रांनो, याला जर आपण ओपन केलं तर कशाप्रमाणे आहे ते बघून घेऊ. अपडेट मिसिंग इन्फॉर्मेशन याच्यावर क्लिक केल्यानंतर बघा मित्रांनो, इथं आधार नंबर, तुम्हाला इथं तुम्ही आधार नंबर टाईप करायचा. आधार नंबर टाईप केल्यानंतर या ठिकाणी जो कॅप्चर कोड दिलेला आहे तो कॅप्चर कोड तुम्हाला परत इथं पुढच्या बॉक्समध्ये टाईप करायचा आहे. इथं ज्याप्रमाणे कॅप्चर दिलेला आहे तो कॅप्चर जसाच तसा इथं फिल करायचा. इथं फिल केल्यानंतर तुम्हाला पुढे इथं सर्च ऑप्शन दिलेला आहे. सर्चवर क्लिक केल्यानंतर जर समजा तुमचं ॲप्लिकेशन मिसिंगच्या यादीमध्ये आलेलं असेल तर तुम्हाला इथं सर्च केल्यानंतर पुढं सगळी माहिती दाखवली जाईल, तुमचं नाव, तुमचा ॲड्रेस, त्यानंतर मिसिंगसाठी जर आलेलं असेल तर एडिटचं ऑप्शन येईल पुढील माहितीमध्ये. मी दिलेली माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण याच प्रकारच्या नवनवीन माहिती आपण या चॅनलवर देत असतो. मित्रांनो, धन्यवाद.